शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई येथे मंगळवारी दुपारी एका किराणा दुकानात घुसलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी दुकान चालवणाऱ्या महिलेच्या गळ्यातील 1,58,450 रुपये किमतीचे सोन्याचे मिनी गंठण जबरदस्तीनं हिसकावून पलायन केले. या धक्कादायक घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. सुरेखा कुंभार यांनी या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या दुकानामध्ये दोन अज्ञात इसम ग्राहक म्हणून आले. त्यापैकी एकानं पाण्याची बाटली मागून सुरेखा यांचं लक्ष विचलित केलं. काही क्षणातच या इसमांनी त्यांच्या गळ्यातील 1 तोळा 8 ग्रॅम वजनाचे मिनी गंठण ओढून चोरले आणि घटनास्थळावरून फरार झाले. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक नकाते करत आहेत. यापूर्वी 4 दिवसांपूर्वी शिरूर बसस्थानकावर होमगार्ड चंदाबाई यांच्या गळ्यातील दागिनेही अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. होमगार्डला सुरक्षितता नसेल तर सामान्य प्रवाशांचं काय, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होतोय. या दोन्ही घटनांमधील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि परिसरातील माहिती आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास तीव्र केलाय. शिरूर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणतीही संशयास्पद व्यक्ती किंवा माहिती आढळल्यास तात्काळ शिरूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा.